Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत पंचायत समितीसाठी तब्बल 14 कोटी 56 लाखांचा निधी मंजूर. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रयत्नांना यश. जत तालुक्याच्या विकासाला गती मिळणार आहे. जत पंचायत समितीच्या अद्ययावत इमारत बांधकामासाठी तब्बल 14 कोटी 56 लाख रुपयांचा निधी शासनाकडून मंजूर झाला आहे. या निर्णयामुळे जत तालुक्याच्या प्रशासनिक कामकाजासाठी आधुनिक सुविधा उपलब्ध होणार आहेत. या निधीबाबतचा शासन निर्णय नुकताच निर्गमित झाला असून या कामास प्रशासकीय मान्यता देखील प्राप्त झाली आहे. जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या सततच्या पाठपुराव्याचे फळ म्हणून हा महत्त्वाचा निधी मंजूर झाला आहे. एकूण 30 कोटी रुपयांचा आराखडा या प्रकल्पासाठी तयार करण्यात आला असून पहिल्या टप्प्यातील 14 कोटी 56 लाखांचा निधी वितरित करण्यात आला आहे. गत आठवड्यातच जत नगरपालिकेच्या नव्या इमारतीसाठी 10 कोटी रुपयांचा निधी मिळाला होता. अल्पावधीतच दोन मोठे निधी मंजूर झाल्याने जत तालुक्यात विकासाची नवी दिशा दिसू लागली आहे. आमदार पडळकर यांनी सांगितले की जत तालुक्याचा सर्वांगीण विकास हेच माझे ध्येय आहे. या निधीच्या माध्यमातून पंचायत समितीला अत्याधुनिक सुविधा मिळणार आहेत. प्रशासन अधिक प्रभावी आणि लोकाभिमुख होईल. या मंजुरीमुळे जत तालुक्यात आनंदाचे वातावरण असून नागरिकांनी आमदार पडळकर यांचे मनपूर्वक आभार मानले आहेत. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.